खासदारकीचे हायट्रिक पूर्ण करण्यासाठी मावळ लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार shrirang barne यंदा पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात आहे. मावळ लोकसभेसाठी तेरा मे रोजी मावळ लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक पार पडणार आहे. यासाठी मोठं शक्ती प्रदर्शन करत shrirang barne यांनी काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत बारणे यांनी उमेदवारी अर्ज भरला. shrirang barne यांनी जे प्रतिज्ञापत्र सादर केलंय त्यानुसार बारणे हे अब्जाधीश आहेत आणि बारणेंचं शिक्षण किती आहे, त्यांच्याकडे गाड्या किती, त्यांची संपत्ती किती, तसंच गेल्या पाच वर्षात बारणेंच्या संपत्तीत किती वाढ झाली आहे हेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मावळ लोकसभेसाठी shrirang barne यांनी उमेदवारी अर्ज भरलाय आणि त्यासोबतच जोडलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार shrirang barne हे अब्जाधीश आहेत. तसंच गेल्या पाच वर्षात त्यांच्या संपत्तीत तब्बल तीस कोटी रुपयांची वाढ झाली आहे. shrirang barne यांच्याविषयी एक इंटरेस्टिंग गोष्ट बघूया. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळी बारणेंकडनं जे प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलं होतं त्यामध्ये बारणे हे दहावी नापास होते. त्यानंतर मार्च दोन हजार बावीसला ते दहावी पास झालेत. ही गोष्ट खरं तर आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत नसेल, पण यंदा जे प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलंय त्या प्रतिज्ञापत्रात बारणे हे दहावी उत्तीर्ण झालेले उमेदवार आहेत. आता बारणेंची संपत्ती किती त्यावर एक नजर टाकूया. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी shrirang barne दाम्पत्य हे अब्जपती होतं. बारणे दाम्पत्याची मिळून एक अब्ज दोन कोटी तेहतीस लाख दहा हजार एकशे चौतीस रुपयांची मालमत्ता होती. दोन हजार चोवीस मध्ये एक अब्ज एकतीस कोटी पंच्याऐंशी लाख एक्क्याण्णव हजार सहाशे सहा इतकी झाली आहे. म्हणजेच गेल्या पाच वर्षात तब्बल तीस कोटींनी ही संपत्ती वाढली आहे. एकट्या बारणेंची एक अब्ज सहा कोटी रुपयांची संपत्ती आहे. त्यांच्याकडे सव्वीस लाखांची तर पत्नी सरिता यांच्याकडे बारा लाखांची रोकड आहे. shrirang बारणेंकडे परदेशी बनावटीचे एक रिव्हॉल्वर सुद्धा आहे. shrirang barne यांच्याकडे जमीन जुमला अशी स्थावर संपत्तीही अधिक आहे. त्यांच्याकडे जवळपास साडेपंधरा कोटींची तर पत्नीकडे एक कोटी अठरा लाखांची जंगम मालमत्ता आहे. त्यात shrirang बारणेंकडे हिरेजडित अंगठी सुद्धा आहे आणि त्या अंगठीची किंमत तब्बल साडे अकरा लाख इतकी आहे. त्यांच्याकडे अर्धा किलो तर पत्नीकडे पाऊण किलो सोनं आहे. मर्सिडीज बेन्झसह तीन अलिशान मोटारी सुद्धा बारणेंकडे. आणि इतकं सगळं असूनही पंच्याऐंशी लाख रुपयांचं कर्ज shrirang barne यांच्यावर आहे. तसंच shrirang बारणेंच्या विरुद्ध दोन खटले प्रलंबित आहे, त्यातला एक गुन्हा दाखल आहे. दोन हजार नऊची आमदारकी आणि दोन हजार एकोणीसच्या खासदारकीच्या निवडणुकीत चुकीची माहिती दिल्याबद्दल दोन हजार एकवीसमध्ये त्यांच्या विरुद्ध दाखल झालेला खटला हा वडगाव मावळ कोर्टामध्ये तपासावर आहे.
तर चाकणमध्ये दोन हजार सतरामध्ये एक रास्ता रोको करण्यात आलं होतं. जमावबंदी आदेश धुडकावून बंद बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू करण्यासाठी हा रास्ता रोको करण्यात आला होता आणि या दंगलीचा दुसरा खटला हा खेड न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. उर्से टोलनाक्यावर वाहने अडवल्याबद्दल दोन हजार बारामध्ये वडगाव मावळ पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि या गुन्ह्याचा तपास अद्यापही सुरूच आहे. तर अशा प्रकारे अब्जाधीश असलेले shrirang barne यंदा पुन्हा मावळ लोकसभेसाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजोग वाघेरे हे निवडणूक लढवत आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघातली जनता कुणाला निवडून देते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.